जेवण सगळे जेवतात, पदार्थ सगळ्यांना खायला आवडतात, माणूस आहेच त्याचा भुकेला चवीचा, जेवणाचा तर आहेच पण चवीचा जास्त आहे. हाय, हॅलो, नमस्कार. यूट्यूब ओपन केलं, इन्स्टा ओपन केला की असं वाटायचं, अरे हे तर मी पण करू शकते, किचनची व्हिडिओ मी पण करू शकते. बांगड्या अशा नुसत्या अरेंज करतात, मागे सॉन्ग लावतात आणि छान वाटतं बघायला. त्यातही कष्ट आहेतच की, घ्यायच्या, लावायच्या, कॅमेरा सेट करायचा, व्हिडिओ रेकॉर्ड करायची, मागे कुठलं सॉन्ग छान दिसेल यावरती विचार करायचा. कष्ट सगळ्यांमध्ये आहेत. बघायला जेवढा मिनिट वेळ लागतो तेवढं ते काम सोपं नाहीये. हां, पण बघता क्षणी पहिला विचार काय येतो, अरे हे तर मी पण करू शकतो, अरे हे तर मी पण करू शकते. सो मलाही असं वाटायचं, हे तर मी पण करू शकते. मुहूर्त आपण शोधतो, पण मुहूर्त हा शोधला जात नाही मला वाटतो, तो काढावा लागतो. तर मी तो मुहूर्त आज काढलाय. तर माझ्या आईचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. इन्स्पिरेशन सारखी गोष्ट आहे तिच्याकडनं, कारण की तिच्या चॅनलचंही असंच काहीतरी झालं होतं, करू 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 आणि एकदम अचानक ते चॅनल झालं, HomeCook Ranjana नावाने. छान छान रेसिपीज टाकत असते. एक कॉमन स्त्री आहे, हाऊसवाईफ आहे. तिने आयुष्यात भरपूर काही करण्याचा प्रयत्न केला, करत आली, शिकत आली आणि तिलाही वाटायचं की मला हे छान येतं, मी करायला पाहिजे, मला हे छान येतं, मी करायला पाहिजे. तिची सुरुवात अशीच कुठेतरी झाली होती. तर म्हणलं ठीक आहे, जर सगळ्यांची सुरुवात अशी होते तर मग माझी का नाही, म्हणून मग मी अशी व्हिडिओ केली. आणि माझ्या आईच्या चॅनलवर आता बऱ्यापैकी म्हणजे 333 वगैरे व्हिडिओज असतील. सबस्क्रायबरसुद्धा 500च्या वर झालेले आहेत तिचे. आणि वाढतील, हळूहळू वाढणार, कारण की ती प्रोफेशन म्हणून त्याच्याकडे बघायला लागली. म्हणजे वयाच्या 48व्या वर्षी परफेक्टली ते करण्याचा ट्राय करतीये, जेवढं जमेल तेवढं छान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा ट्राय करतीये. खूप छान छान रेसिपीज आहेत. रेसिपीज हा प्रकार कसा असतो ना, म्हणजे कॉमनली जेवण सगळे जेवतात, पदार्थ सगळ्यांना खायला आवडतात, माणूस आहेच त्याचा भुकेला चवीचा, जेवणाचा तर आहेच पण चवीचा जास्त आहे. अशाच नवनवीन चवी घेऊन माझी आईसुद्धा येते. 333 व्हिडिओमध्ये कितीशा तुम्हाला आवडतील, कितीशा नाही आवडणार असंही होऊ शकतं, पण स्वतः मी त्याच्या चव घेतलेल्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला काही खास रेसिपीज सांगते, त्या मात्र तुम्ही म्हणजे मस्ट ट्राय करा. प्रत्येक रेसिपीज करून बघेलच कोणी किंवा फारच आवडेल असं मी मुळीच म्हणत नाही, पण काही रेसिपीज म्हणजे सिरियसली खूप कमाल आहेत. कारण छोटीसं एक्झाम्पल देते, माझी आई जी बाहेरचं खाण्याची फार अशी शौकीन नाही आहे, घरामध्येच सगळ्या पदार्थांना ट्राय करणारी ती आहे. तर ट्राय करणारी म्हणजे पण असं काही खूप नाही की स्ट्रीट फूड तिला
फार असं काही त्याच्याबद्दल.
अट्रॅक्शन नव्हतं स्ट्रीट फूडबद्दल. पण एकदा आम्ही बाहेर मोमोज खाल्ले. पहिल्यांदा मम्मीने मोमोज खाल्ले. मोमोज खाल्ले आणि मम्मी म्हणाली की हे मोमोज मी घरी ट्राय करणार आहे. बनवून आणले आमच्यासमोर ते. पहिला घास खाल्ला आणि आम्ही प्रचंड वेडे झालो. म्हणजे ज्या व्यक्तीने आणि त्यात सुद्धा आम्ही मोमोजची डिश शेअर केली होती, म्हणजे तिच्या वाट्याला हार्डली 2च मोमोज आले होते, कारण की बाहेरचं खायला आपण अनलिमिटेड किती खाऊ शकतो. पण त्या 2 मोमोजमध्ये तिने ती चव एवढी कॅप्चर केली की तिने त्याच्या जेवढ्या उणीवा होत्या त्या सगळ्या त्या घरच्या मोमोजमध्ये भरून काढल्या, कारण तिने विदाऊट मैदा मोमोज केले. त्यात ते परफेक्ट वळले, परफेक्ट वाफवलेले होते, परफेक्ट टेस्ट होती. कुठेही वाटत नव्हतं की हे मोमोज गव्हाचे आहेत म्हणून. मैदा ह्याच्यात वापरलेला नाही आहे. आणि स्ट्रीट स्टाईल जशी चटणी असते मोमोजची, सेम तशीच चटणी तिने बनवली. छान वाटलं आम्हाला. म्हणजे ठरवलं तर कोणी काही करू शकतं. तर तुम्ही मोमोजची रेसिपी नक्की ट्राय करा. आपल्याला आपल्या आईच्या हातचे सगळेच पदार्थ आवडतात, सगळेच मलाही आवडतात, पण मोमोज, त्यानंतर बिर्याणी, मेथी घातलेलं चिकन, 333 व्हिडिओज तिने टाकल्यात, पण पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर मोमोज आणि बिर्याणी येते. खूप छान आहे. धन्यवाद, बाय. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि शेअर करा माझे व्हिडिओ.
हा नक्की विषय काय होता, ह्या विषयाची सुरुवात कशी झाली हे बघण्यासाठी वाव विथ अश्विनी या चॅनलला नक्की भेट द्या. माझ्या चॅनलवर मी तुमची वाट बघते. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूयात मग माझ्या चॅनलवर. Bye bye.